वडिलांनी लावलेलं रोप आज वटवृक्ष, विद्यार्थ्यांसाठी सावली. विद्यार्थी पालक मेळाव्यात मुलगी आशाताई, मुलगा विकास भाऊक. दर महिन्याला भरणार भव्य पालक मेळावा. हे विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी आणि गरिबांची लेकरं मोठ्या पदांवर विराजमान व्हावे हे उद्देश ठेवून पालक आणि विद्यार्थी, त्याचबरोबर शिक्षक आणि पालक यामध्ये समन्वयासह संपर्क असल्यास शिक्षण हे घरापासून ते शाळापर्यंत पसरत जाईल, जेणेकरून विद्यार्थ्यांना शिक्षणाचा छंद लागेल. आज निलंगा येथील गोरगरीब शेतकरी, शेतमजूर, कष्टकरीसह भटक्या विमुक्त समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी, त्यांना यशस्वी करण्यासाठी श्रमिक विकास संस्थेच्या वतीने विविध नृत्य सादर करत चांगल्या गोष्टी कशाप्रकारे आपल्या दैनंदिन जीवनात आणायच्या आणि वाईट गोष्टी कशा हद्दपार करायचे हे विद्यार्थ्यांच्या माध्यमातून पालकांना संदेश देत एक आगळा वेगळा लक्षवेधी विद्यार्थी व पालक मेळावा अतिशय ऐतिहासिक संपन्न झाला. प्रथमतः कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले आणि स्वर्गीय विलासराव माने यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर अनेक पालकांनी शिक्षक यांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या शिकवणीबद्दल कौतुकाची थाप मारली. यावेळी वेणुताई यशवंतराव चव्हाण प्राथमिक आश्रमशाळा व प्रतिभाताई पवार माध्यमिक आश्रमशाळेचे अध्यक्ष श्रीमती कलावतीताई विलासराव माने, सचिव विकास विलासराव माने, कोषाध्यक्ष सौ आशाताई जाधव, उपाध्यक्ष सौ उषाताई जाधव, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सुनीला पंडित मॅडम, उपमुख्याध्यापक दशरथ जाधव, अजय पाटील, GS Birajdar, Beti Pawar, Arun Ashture sir, Angad Survase sir, DM Paul, DB Jadhav, MM Pawar, SD Shinde, शिक्षिका म्हणून PR Rathod, LD Garje, Sayyad madam, Pratibhatai Pawar, माध्यमिक आश्रमशाळेचे मुख्याध्यापक गणेश वाडे, विष्णुकांत, सौ LG Garje madam, सौ चव्हाण मॅडम, SB Neela, MA Bawge यांच्यासह असंख्य पालक व विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता महाराष्ट्र राज्यगीताने करण्यात आली.
जे आमच्या वडिलांनी, विलास माने साहेबांनी जे वृक्ष लावलं, त्या वृक्षाला सांभाळण्याचं, जोपासण्याचं, त्या वृक्षाला वटवृक्ष करण्याचं आम्ही सर्वजण, त्यांच्या कुटुंबीय, आमचे शिक्षक, आमचे हेडमास्तर दोन्ही, आमचे सर्व पूर्ण स्टाफ तन मन धनाने पूर्ण प्रयत्न करून ह्या वटवृक्षाचं, या वटवृक्षाचा सगळ्यांना कसा, त्याची सावली कशाबद्दल सगळ्यांना मिळेल त्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू आणि करत आहोत. त्यांनी जे लावलेले होते, त्यांचे जे स्वप्न होते, गरीब कष्ट करू शेतकरी, शेतमजूर, इटभट्टीतल्या जे मुलं शिक्षणापासून वंचित आहेत त्या मुलांपर्यंत शिक्षण पोहोचवण्याचं काम जे विलास माने साहेबांनी केलंय, त्यांच्या त्या स्वप्नाचं आम्ही अवश्य साकार करू. आणि पालकांचे काही जे इच्छा असतील, म्हणजे ज्या लेकरांना ज्यांचा अभ्यास कमी आहे त्यांचा आम्ही, जे विद्यार्थी हुशार आहेत त्यांचा एक आम्ही अ गट असा केला आणि ज्या लेकरांचा अभ्यास थोडाफार कच्चा आहे त्यांचा ब असा आम्ही विभक्त गट करून 10-10 विद्यार्थ्यांची संख्या करून त्यांचे विशेष अभ्यास घेऊन एक तास शाळा भरण्याच्या अगोदर आणि एक तास शाळा भरल्यानंतर असा एक तास त्या विद्यार्थ्यांना वेगळा अभ्यासक्रम शिकवून सुरुवातीपासून त्यांच्या अभ्यासक्रमात बदल करून त्यांना अभ्यासात त्या अभ्यासाच्या प्रवाहात आणण्याचा आम्ही प्रयत्न करू. आम्ही व आमचे शिक्षक त्याचा पूर्ण प्रयत्न करत आहोत.
आम्हाला शासनकडून आदेश आला होता की आपण पालक मेळावा घ्यावं असं. इतर उपसंचालक आमचे इतर मागास वर्ग बहुजन कल्याण लातूर विभागाचे उपसंचालक साहेब आमचे, त्यांनी म्हणले की तुम्ही महिन्याला पालक मेळावा घ्या, पालकासोबत तुमचं संपर्क राहू द्या, तुमच्या शिक्षकाचं, मुख्याध्यापकाचं, संस्थाचालकाचं, सगळ्यांचा संपर्क राहू द्या आणि पालक आपल्या भेटीला येऊ द्या, आपण त्यांच्या भेटीला जाऊ द्या. ही उपक्रम हर महिन्याला घ्यायचे आम्हाला. ही संदेश आम्ही आज ह्या पालक मेळाव्यातून सगळ्या पालकांना दिलो आणि सगळ्या पालकांना आज आम्ही जेवणाची सुद्धा सोय केलो, मुलांना विद्यार्थ्यांना सुद्धा जेवणाची सोय केलो आणि इथून हर महिन्याला पालक मेळावा आमचा होणार आहे. ही पहिला पालक मेळावा आहे. ह्याच्यानंतर अजून दुपटीने संख्या वाढेल. आज 100 पालक आले होते, ह्याच्यानंतर 200 येतील अशी अपेक्षा मी करतो.
मला सांगा, आज अनेक पालकांनी आपली भावना व्यक्त केलेल्या आहेत, काय काय सांगितले, काय भावना?
आज पालक सगळे त्यांची भावना असे की तुमची शाळा चांगली आहे, आमचे मुलं चांगले शिकलेले आहेत, तुमचे शिक्षक चांगले आहेत, मुख्याध्यापक चांगले आहेत, सगळं चांगलं आहे, जेवण चांगले आहे तुमच्या शाळेत.
साहित्य वाटप तुम्ही नेहमी करताय, परंतु वाटप करताय.
हां, साहित्य वाटप तर आमच्याकडे वाढदिवस असते, आम्ही त्या वाढदिवसात साहित्य वाटप करतो. फळ सगळे आणि दर शुक्रवारी आमच्याकडे फळं वाटप असते. शुक्रवार राहू, कोणतेही वार राहू, शेप असतो, चक्कू असतो, जी जी फळं आहेत आम्ही ते उपक्रम चालू आहे. ती माझ्या वडिलांनी मला शिकून गेलेत विलास माने साहेबांनी की ही भटकी विमुक्त जमातीची जी शाळा आहे, ही लेकरं गरिबाचे आहेत, ह्या लेकरांसाठी जी करता येईल तेवढं कर तू. ही मी वडिलाची ढाल म्हणून आता मी उभा राहिलोय आणि मी ह्या शाळेला काय होऊ देणार नाही अशी अपेक्षा करतो आणि असेच मी ईश्वराशी प्रार्थना करतो की आमचे शाळेचे लेकरं मोठे अधिकारी हो, IAS हो, अशा अपेक्षा करतो आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.